संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या अभ्यासू नेतृत्वामुळे ओळखले जाणारे, अतिशय हुशार राजकारणी म्हणून ओळख असणारे आदरणीय प्रकाश उपाख्य बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा आपल्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आलेला आहे. सर्वप्रथम आपण त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. स्वतः बाळासाहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु त्यांचे प्रतिनिधी राज्याचे युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष महेशजी भारतीय सर हे आपल्या मंचकावर उपस्थित झालेले आहेत. मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शनपर या आंदोलनासाठी दोन शब्द व्यक्त व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो. महेश भारतीय सर.
मुंबईमध्ये आलेले सगळे माझे
जा तुम्ही राहू
आंदोलनकारी मित्र मैत्रिणींनो,
हा, पहिले नाही काढला तुम्ही,
सरकारने या 1,25,000
पहिला काढला नाही तुम्ही,
युवा जे प्रशिक्षणार्थी आहेत
काढला आला नाही.
त्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात आमचे बरेचसे महाराष्ट्रातले कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि तुम्ही आमच्याकडे येण्याच्या पूर्वी आम्हीच मुख्यमंत्र्यांना भेटून 13 तारखेला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या कार्यालयाचं हे पत्रही आहे सोबत मी आणलेलं आहे पाठिंब्याचं आणि तुम्हाला देण्यासाठी. सरकार शंकरराव चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून झिरो बजेटचं जे चालू आहे आणि भरती नाही विभागाविभागात, जवळजवळ 1.5 लाख मुलं सगळ्या महाराष्ट्रातली पुण्यामध्ये MPSC ची परीक्षा देत आहेत. तेही त्यांचाही मला फोन होता, तेही आता उपोषणाला बसतायत, तर त्यांनाही बसण्यासाठी कलेक्टरनी परमिशन नाकारली, पोलिसांनी नाकारली. तर मग मी म्हटलं अहो लोकशाही हक्क आहे आणि प्रत्येकाला आपल्या मागण्यांसाठी निवेदन देण्यासाठी जर तुम्ही रस्ता दिला नाही तर इथे लोकशाहीचा हा डोलारा आहे तो उलटा होईल. तेव्हा कलेक्टरना पुण्याच्या SPना सांगितलं की या मुलांना आपल्या मागण्या मांडण्यासाठी इथं कलेक्टर ऑफिसला बसू द्या. मग आता त्यांनी 11:30 वाजता सकाळी त्यांना परमिशन दिलं. या वयामध्ये अभ्यास केल्यानंतर नोकरीसाठी तुम्हाला रस्त्यावर यावं लागतं, ही खेदजनक बाब आहे. महाराष्ट्रामध्ये 13.5 लाख वेगवेगळ्या विभागातल्या नोकऱ्या खाली आहेत. सरकार म्हणतं आमच्याकडे पैसा नाही. मी म्हणतो सरकारचा मला एकही पैसा नको, मी तुम्हाला सरकारचा एकही पैसा न घेता वेगवेगळ्या विभागामध्ये 1.5 लाख नोकऱ्या आत्ता मी देऊ शकतो.
सरकारचा मला एकही पैसा नको. सहकार खात्यामध्ये कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटला 1.25 लाख ते 1.5 लाख नोकऱ्या आपण उभ्या करू शकतो. त्यासाठी सरकारचा एकही पैसा नको. त्यासाठी सरकारने महामंडळ करायला पाहिजे. आणि तुमची जी मागणी आहे की विविध विभागात टप्प्याटप्प्याने आम्हाला ऍडजस्ट करा, ती खरंच रास्त मागणी आहे. MSW झालेली मुलं, BSW झालेली मुलं, त्या मुलांचं आम्ही विचारलं की यांना तुम्ही कसं ऍडजस्ट करणार? त्या मुलांना आज नोकऱ्या नाहीत. म्हणून आज आम्ही सरकारला एक मोठा प्लॅन दिला. बघा, 13 वर्षापूर्वी बोरिवलीमध्ये एक घटना घडली की त्या एका सोसायटीमधल्या वॉचमॅननी एका मुलीवर अत्याचार केला. हे परप्रांतीय येतात आणि यांचा काही पोलीस व्हेरिफिकेशन करत नाही, त्यांना नोकऱ्या दिल्या जातात सोसायट्यांमध्ये, हाऊसिंग सोसायट्यांचं बोलतोय. 13 वर्षापूर्वी आम्ही मागणी केली होती की होमगार्डला तिथं जागा द्या. सहकारी ज्या संस्था आहेत, हाऊसिंग सोसायटी आहेत, तर होमगार्ड हे व्हेरीफाय केलेले असतात, परीक्षा पास झालेले असतात, त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या द्या. मागच्या आता कॅबिनेटमध्ये त्यांनी होमगार्डच्या लोकांना हाऊसिंग सोसायटीमध्ये पोलिसाची म्हणजे सुरक्षेची नोकरी द्यायचं कबूल केलं. त्याला 13 वर्ष लागले. म्हणजे असंच तुम्हाला मी सांगतो, आम्ही प्रत्येक ॲग्रिकल्चर असेल, म्हणजे कृषी खातं आहे, आरोग्य खातं आहे, सहकार खातं आहे, अशा प्रत्येक खात्यातला आम्ही अभ्यास केलाय पूर्णपणे. सरकारला आम्ही म्हणतो की तुम्ही आम्हाला एकही पैसा देऊ नका, लोकांच्या जनतेच्या खिशातूनच ह्या प्रशिक्षणार्थीला आपण नोकऱ्या देऊ शकतो. पण त्यासाठी एक सिस्टीम उभी करावी लागते, त्यासाठी एक महामंडळ उभा करावं लागतं आणि त्या महामंडळाच्या मार्फत या मुलांना ॲडजस्ट करावं लागतं. तुम्ही बघा, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्या ह्याच मैदानामध्ये 12-13 महामंडळाचे कर्मचारी उपोषणाला बसले होते. तर त्यावेळेस विलासराव म्हणाले, अरे हे 3,500-4 हजार कर्मचाऱ्यांना कुठे आपण ॲडजस्ट करणार, पैसा नाही सरकारकडे. त्यावेळेस आम्ही विलासराव देशमुखांच्या गव्हर्नमेंटमध्ये आम्ही मंत्रिमंडळात सामील होतो. आमच्याकडे पशुसंवर्धन खातं होतं आणि खनिकर्म खातं होतं. आमचे मकराम पवार त्यावेळेस मंत्री होते. विलासरावांना म्हणालो की हे आपण जी हे मैदानात बसलेली 35, 40, 45 वयोगटातली जी या महिला आहेत, पुरुष आहेत, ज्यांना तुम्ही बेकार करणार हे महामंडळ बंद करून, तर आपण त्यांना वयोमानानुसार आपण छाटूया आणि त्यांना आपण नोकरी देऊया. कुठे? तर नागपूरला वेटरनरी कॉलेज युनिव्हर्सिटी होणार होती, विद्यापीठ, तिथे आम्ही त्यातले 222 लोकांना ॲडजस्ट केलं. विलासराव म्हणाले माझ्या डोक्यावरचं तुम्ही हे टेन्शन काढलं बघा. 3500 पैकी 222 लोकांना आपण नागपूरच्या वेटरनरी कॉलेज युनिव्हर्सिटीमध्ये आपण वेगळ्या विभागात त्यांना ॲडजस्ट केलं. कोण कॉम्प्युटर्सवाला होता, कोण <clears throat> काय बोलते, 6 वाजल्यानंतर जे मतदान जास्तीचं झालं तर त्या संदर्भात 18 तारखेला केस पण होती, पण ते आजारी पडल्यामुळे आता पुढची तारीख घेणार आहे, नाहीतर ते आज माझ्यासोबत येणारच होते. पण तुम्हाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. आपण टप्प्याटप्प्याने आपण हा प्रश्न सोडूया. हरिभाऊ राठोड जे तुमचे पदाधिकारी आहेत, ते हरिभाऊ राठोड यांची राजकीय कारकीर्द आमच्याकडेच झाली, आमच्याकडूनच ते निवडणुकीला उभे राहिले, आमच्याकडेच ते काय म्हणतो त्या MSCB मध्ये नोकरीला होते, अकाउंट ऑफिसर होते, राजीनामा देऊन निवडणुकीला उभे राहिले, पडले ते, मग नंतर ते निवडून आले, भाजपमध्ये जाऊन खासदार झाले. परंतु राजकीय कारकीर्द ही आम्हीच घडवली. नीलम गोऱ्हे आमची म्हणजे एक प्रयोगशाळा आहे, कार्यशाळा आहे, वर्कशॉप आहे. नीलम गोऱ्हे आमच्याकडेच घडल्या, त्या आता <clears throat> उपसभापती आहेत विधान परिषदेच्या. तर आपली सरकारमध्ये माणसं नाहीत नाही असं नाही, आपली माणसं आहेत. आपण हा प्रश्न मार्गी लावू. आज 13 तारखेला मुख्यमंत्र्यांना हे निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाची प्रत तुमच्या मी या पदाधिकाऱ्यांना देतो. आणि आपण मला इथे बोलून मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि कुठलीही अडचण आली इथं हाकेच्या अंतरावर आमचं कार्यालय बॅलार्ड पियरला, राष्ट्रवादीचं खाली आहे आणि पहिल्या मजल्यावर वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय. तर त्या ठिकाणी आपण कधीही काय अडचण आली, इवन काही झालं तरी तुम्ही कधीही, माझा फोन कधीच बंद नसतो, 24 तास चालू असतो. तर आपण कधी फोन करा, काही अडचण असेल, याच्या पुढचं तुम्हाला कसं कसं डिपार्टमेंटला ॲडजस्ट करायचं, कुठल्या कुठल्या खात्यात करायचं, हे आम्ही मुख्यमंत्र्यांना वेळ दिल्यानंतर व्यवस्थित बसून सांगणार आहोत. आणि तुमचं आयुष्य वाया जाऊ नये, तुमचं तारुण्य वाया जाऊ नये, तुमचं घर संसार उभा कसा राहील याची काळजी आम्ही घेऊ. एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.